ठाणे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील त्रिकोणी लढत होती. विद्यमान आमदार संजय केळकर, मनसेचे अविनाश जाधव आणि माजी खासदार राजन विचारे यांच्यातली ही लढत काटेकी टक्कर बनेल असं वाटलं होतं. मात्र आज सकाळी मतमोजणीस सुरुवात झाली आणि सातत्याने श्री संजय केळकर हे या विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी घेत राहिले. जवळपास 31,000च्या फरकाने श्री संजय केळकर यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी राजन विचारे यांचा पराभव केला. तर ज्यांनी प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राळ उठवली होती त्या अविनाश जाधव यांना मात्र तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्यांनी विजय मिळवलेला आहे. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे असलेल्या केदार दिघे यांचा त्यांनी लाखाच्या फरकाने पराभव केला आहे. केदार दिघे यांना धर्मवीर आनंद दिघे यांची पुतणे असल्याचा फायदा होईल असं वाटलं होतं, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फायदा झाला नाही आणि केदार दिघे यांचा लाखाच्या मतांनी मुख्यमंत्र्यांनी पराभव केला. तर तिसरीकडे आमदार प्रताप सरनाईक यांनी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये आपणच किंग असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. श्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी श्री नरेश मणेरा यांचा दणदणीत पराभव केला आहे. जवळपास 80,000च्या आसपास मताधिक्याने श्री सरनाईक यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे ठाणे शहरमध्ये चारही आमदारांनी आपापल्या जागा शाबीत राखण्यात यश मिळवलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 3 दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नैबाकर सर्व साई भक्तांना करीत आहे.